नमस्कार, Sonali'sKitchen या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहतोय मस्त अशी मुळ्याची चटणी किंवा काही जण मुळ्याचा ठेचा असं सुद्धा म्हणतात. खूप छान आणि चविष्ट लागते, पौष्टिक असते. काही जण मुळा खात नाहीत, पण अशा प्रकारे जर बनवून दिलात पण मुळा न खाणारे सुद्धा अगदी आवडीने खातील, एवढी मात्र गॅरंटी आहे. तर हो, रेसिपीला तर सुरुवात करणारच आहोत, पण चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट सुद्धा नक्कीच करा. चला आता फार वेळ न घालवता डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करूया. मुळ्याची चटणी करण्यासाठी मी इथे दोन मध्यम आकाराचे मुळे बारीक चिरून धुवून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे इथे घेतलेली लसणाची पात घेतली आहे थोडीशी. तुम्हाला हवं असेल तुम्ही लसूण टाकला तरी चालेल, माझ्याकडे होती म्हणून मी लसणाची पात घेतलेली आहे. त्याचबरोबर घेतले नऊ ते दहा मिरच्या आणि चवीनुसार मीठ. आता ही लसणाची पात घालायची याच्यामध्ये, छान असं बारीक वाटण करून घ्यायचे. त्यानंतर आपण ह्या मिरच्या आणि हे मीठ यामध्ये घालूयात आणि याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. थोडंसं, अगदी थोडंसं पाणी यामध्ये घालूयात, झाकण लावू आणि ह्याची पेस्ट तयार करून घेऊ. हे आपण अशा प्रकारे बारीक पेस्ट करून घेतलेले आहे. यामध्ये लसणाची पात घेतलेली आहे आणि मिरच्या आणि चवीनुसार मीठ, ते आता आपण काढून घेऊयात. ही जी पेस्ट आहे ती काढून घेऊयात. कोथिंबीर हवी असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, पण मी इथे लसणाची पात घेतल्यामुळे मला कोथिंबीरीची गरज नाही वाटली म्हणून मी नाही घातलेली इथे. हे पहा, आता याच भांड्यामध्ये हा जो मुळा आहे हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, हा आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. मुळा आपला खूप बसणार नाही याच्यामध्ये, त्यामुळे थोडा थोडा करून आपण हा वाटून घेणार आहे. जास्त बारीक नाही करायचा आहे, थोडा थोडा मोठा जाडसरच ठेवायचा आहे, जास्त बारीक नाही घ्यायचा आपल्याला हा मुळा. हे पहा, अशा प्रकारे थोडासा जाडसरच मी वाटून घेतलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे मी हा जो मुळा आहे हा सुद्धा मिक्सरला बारीक केलेला आहे. आता हा सुद्धा आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे हे सुद्धा आपण डिशमध्ये काढून घेऊयात एका प्लेटमध्ये.
उरलेला आहे मुळा तो सुद्धा आपण यामध्ये घालूयात आणि याची सुद्धा अशीच पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण जो उरलेला मुळा आहे तो सुद्धा बारीक करून घेतलेला आहे. हे पहा, हा सुद्धा मुळा आपण या प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपला तवा सुद्धा इथे गरम झालेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, तेल घालून घ्यायचंय थोडंसं. तेल सुद्धा गरम झालेलं आहे. आता ही जी पेस्ट आहे आपण लसणाची पात आणि मिरची टाकून बनवलेली, ही यामध्ये छान अशी परतवून घ्यायची. ही जी पेस्ट आहे ती अशी परतवून घ्यायची आहे. परतली की त्यातला कच्चेपणा निघून जातो आणि चवही खूप छान लागते, म्हणून परतवून घ्यायचे. आता ही जी पेस्ट आहे ही परतून झालेली आहे. आता हा जो मुळा आहे हा आपण बारीक करून घेतला होता, यामध्ये घालायचा आहे. आणि हा सुद्धा असा छान परतवून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे ही जी चटणी आहे ही अशी मिक्स करायची आहे. हे पहा, यामध्ये कोणत्याही प्रकारचं पाणी एक्स्ट्रा घालायची गरज नाही, वाफेवरच आपल्याला ही होऊ द्यायची आहे. आता आपण यावरती झाकण ठेवणार आहे आणि वाफ देणार एक पाच मिनिटभर. आता आपण झाकण काढूयात आणि चेक करूयात झाली की नाही. हे पहा, यामधलं जे पाणी आहे ते असे शोषलं गेलेलं आहे. मग आता हे काय करायचंय, पुन्हा एकदा एक मिनिटभर अशी मिक्स करून घ्यायचे. गॅस हा बारीकच ठेवायचा आहे. हे पहा, शेतातल्या मुळ्याची जी चव आहे वा खूपच छान. जे खाणार नाहीत ना ते सुद्धा अगदी आवडीने खातील, अशी एवढी मस्त लागते. हे पहा, आता जवळपास होत आलेली आहे.
हे पहा, या चटणीत काही पाणी वगैरे घालायची गरज नाही. मग असे आपण काय केलं होतं, पात अशी छान फक्त पातीत एकदम दोन चमचे पाणी घातलं होतं, कारण का पात आपल्याला थोडीशी पेस्ट करायची होती म्हणून. मुळ्याला आधीच पाणी सुटतं, त्यामुळे त्याला एक्स्ट्रा काही पाण्याची गरज नसते, त्यामुळे ते तसंच वाटलं तरी बारीक होतं. पाणी अजिबातच नाहीये. ही कोरडी सुद्धा झालेली आहे चटणी. आता ही आपण काढून घेऊयात. इथे आपली चटणी जी आहे ही तयार झालेली आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. हे पहा. तर मंडळी, इथे आपली जी मुळ्याची चटणी आहे ही छान अशा प्रकारे तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा सेम रेसिपी फॉलो करा. ही, ही जी चटणी आहे ही नक्की ट्राय करून पहा आणि हो, कमेंट करून नक्की सांगा बरं का कशी झाली आहे. अशाच आपल्या अजूनही रेसिपीज आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे, त्या सुद्धा नक्की चेक करा, त्या सुद्धा रेसिपी नक्कीच ट्राय करा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.